नमस्कार, Rupali Crafts या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये मोत्यांनी बनवलेले लक्ष्मीचे पाऊल बघणार आहोत. हे पाऊल आपण वेगळ्या पद्धतीने बनवणार आहोत. तर व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी Rupali Crafts या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. तर आपल्याला हे लक्ष्मीचे पाऊल बनवण्यासाठी लागणार आहे सहा नंबरचे लाल मोती लागणार आहे, पांढरे मोती लागणार आहे, तंगूस, कात्री आणि सुई लागणार आहे. चला तर आपण बनवूया. सुरुवातीला आपण तंगूसमध्ये चार पांढरे मोती घेतलेले आहेत आणि ह्या चार मण्यांचा चौकोन करून घ्यायचा आहे, नेहमीप्रमाणे करून घ्यायचं आहे. आता इथं परत तीन मोती घालायचे आहेत पांढरे. थोडे वेगळ्या प्रकारचे पावलं बनवतोय आपण, जॉईंट पावलं आहेत हे. आणि परत ह्या मोतीमधून काढायचं, परत एक चार मण्यांचं चौकोन बनवायचं. असे दोन झाले. आता तिसरं बनवताना मधल्या मोतीमध्ये सुई घेऊया आपण ह्या मोतीमध्ये आणि इथं परत तीन मोती घालायचे आणि परत ह्या मोतीमधून सुई काढायची. असे हे तीन झालेले आहेत आपले. तर दुसरी ओळ करायची आपल्याला. त्यासाठी आपल्याला ह्या उजव्या उजवीकडच्या मोतीमध्ये सुई घ्यायची दुसरी ओळ करण्यासाठी. आता इथं पण परत तीन मोती घालायचे पांढरे. आता परत त्याच मोतीमधून सुई काढायची आणि परत चार मण्यांचं चौकोन करून घ्यायचं आहे. आता एक चौकोन आपण वरच्या बाजूला बनवला आहे दुसऱ्या ओळीमधला. हे तीन झाले. आता हे चौथं दुसरं बनवलं आहे. आता ह्या बाजूला उजव्या बाजूला परत एक बनवायचं आहे. तर ह्या तीन मोतीमधून सुई काढून घेऊया आपण. म्हणजे एक वरच्या बाजूला आपण एक चौकोन वाढवतोय वरच्या बाजूला. आता इथं घेतली सुई आपण, ह्या बाजूला वाढवाय वाढवायचं आहे आपल्याला. तर इथं एक पांढरा मोती घ्यायचा आहे, एक लाल मोती आणि एक पांढरा, असे तीन मोती घालायचे आणि परत त्याच मोतीमधून सुई काढायची. म्हणजे एक चौकोन आपण ह्या बाजूला वाढवलेला आहे दुसरी ओळ करताना. आता परत ही नेहमीसारखी ओळ करून घेऊयात पुढची. आता इथं परत दोन मोती घालायचे पांढरे आणि ह्या मोतीमधून सुई काढूयात. आपण नेहमी कसं बनवतो दोन दोन मोती घालून तसंच बनवायचं आहे. तर परत ह्या दोन मोतीमधून काढून खालच्या पांढऱ्या मोतीमध्ये घेऊया सुई आणि इथं परत दोन मोती घ्यायचे. आता इथं घेतली सुई. आता आपण ह्या बाजूला कसं वाढवलं होतं तसंच इकडं पण वाढवायचं आहे.
आता हा हा चौकोन कसं वाढवलं तसंच ह्या बाजूला अजून एक करून घेऊयात आपण. सुरुवातीला एक पांढरी, एक लाल आणि एक परत पांढरी असे तीन मोती घ्यायचे. म्हणजे सुरुवातीला आपण तीन तीन चौकोन घेतले होते, त्याच्यावर आपण पाच चौकोन केलेले आहेत. आता इकडं आणि इकडे एक वाढवलेला आहे आपण. आता सुई परत ह्या शेवटच्या चौकोनामध्ये घेऊयात वरच्या बाजूला आणि लाल मोतीपर्यंत सुई घेऊयात. आता हे लाल मोतीपर्यंत आपण सुई घेतलेली आहे खालच्या बाजूनी. आता इथं अकरा मोती घालणार आहोत लाल आपण. आता आपण हे ह्या म लाल मोतीमधून सुई काढल्यानंतर परत अकरा मोती घेतलेले आहेत आणि आता हे अकरा मोती पूर्ण आपण दुसरीकडची जी लाल मोती आहे त्या मोतीमधून काढायचं आणि ओढून घ्यायचं आहे चांगलं. म्हणजे हा पावलाचा आपला खालचा असा गोलाकार जो असतो तो भाग बनवतोय आपण. आता परत ह्या पांढऱ्या मोतीमध्ये सुई घ्यायची आणि परत इथं एक पांढरा मोती घ्यायचा आहे आणि दोन लाल मोती घ्यायचे आहेत. असे तीन मोती घेतले आपण आणि परत ह्या पांढऱ्या मोतीमधून घेऊन ओढून घ्यायचं आहे चांगलं, कारण जे खालचा जो आपण गोलाकार तयार केलेला आहे तो व्यवस्थित येणार आहे ओढून घेतल्यामुळं. तर परत ह्या पांढऱ्या मोतीमध्ये घेतली सुई. आता इथं परत आपण ह्या पांढऱ्या मोतीपर्यंत घेतली होती, ते दोन पांढरे मोती घ्यायचे आहेत परत आणि परत ह्या मोतीमधून सुई काढायची. तर सुई परत वरच्या बाजूला तिन्ही मोतीमधून काढून खालच्या ओळीच्या पांढऱ्या मोतीमध्ये घ्यायची. तर परत इथं दोन पांढरे मोती घ्यायचे, परत ह्या मोतीमधून सुई काढायची. आता इथं परत दोन पांढरे घ्यायचे. अतिशय सुंदर दिसतं हे पाऊल. आपण रांगोळीने घरासमोर जे नेहमी काढतो तशा प्रकारचं आपण पाऊल हे बनवायचा प्रयत्न केलेला आहे. आता इकडं शेवटला आपण इकडं कसं दोन लाल मोती घातले होते, इथं कसे दोन लाल मोती घातले तशी इथं दोन लाल मोती घालून आपण करून घेऊयात. आता इथं शेवटला पण दोन लाल मोती घालायचे. आता आपल्याला हा हा लाल मोतीचा चौकोन आणि हा लाल मोतीचा चौकोन सोडून घ्यायचा आहे. फक्त ह्या आतल्या ए दोन्हीकडचे चौकोन सोडून द्यायचे आणि मधल्या चौकोनमध्ये घ्यायची सुई, पांढऱ्या चौकोनमध्ये घेऊया सुई आपण. म्हणजे इकडचा आणि इकडचा एक एक चौकोन आपण सोडलेला आहे, इकडं आणि तिकडचा सोडलेला आहे. आता मधल्या चौकोनमध्ये आपण सुई घेतली.
आता इथं आपण दोन लाल मोती घेणार आहोत सुरुवातीला आणि एक पांढरा मोती घेणार आहोत. असे तीन मोती घेतलेत आपण, म्हणजे पावलाचा आकार व्यवस्थित येतो अशा प्रकारे. तर सुई परत वरच्या तिन्ही मोतीमधून काढूया सुई आणि खालच्या पांढऱ्या मोतीपर्यंत घेऊया. म्हणजे हे लक्ष्मीचे जे पाऊल आपण बनवतोय त्याला पूर्ण लाल कलरने आपण बॉर्डर करतोय त्याचं. आता इथं दोन मोती घालायचे पांढरे. आता इथं ह्या साईडला दोन बा दोन लाल मोती घालूयात, ह्या बाजूला कसे घातले होते तसे, म्हणजे आकार असा पावलाचा व्यवस्थित येईल त्याचा. आता वर करताना एकच चौकोन करायचा आहे, मधला इकडचा लाल आणि इकडचा लाल चौकोन सोडून द्यायचा आहे. इकडचा आणि इकडचा सोडला आपण आणि मधल्या पांढऱ्या मोतीमध्ये घ्यायची सुई आणि इथं तीन लाल मोती घालायचे. म्हणजे हा पावलाचा मागचा खालचा भाग तयार झालेला आहे अशा प्रकारे. आता सुई परत आपण वरच्या लाल मोतीमध्ये घेऊयात, ह्या मोतीमध्ये घेतली. आता इथं एक लाल मोती घ्यायचा, एक पांढरा घ्यायचा आणि परत एक लाल घ्यायचा, असे तीन मोती घेतले आपण आणि परत त्याच लाल मोतीमधून सुई काढायची. आता सुई परत पांढऱ्या मोतीपर्यंत घेऊन जाऊया वरच्या बाजूनी. आता इथं तीन पांढरे मोती घ्यायचे. आता हे पांढऱ्या मोतीचा चौकोन आहे, त्याच्या दोन्ही बाजूला एक एक चौकोन बनवायचे आहेत आपल्याला, म्हणून आपण ह्या सु मोतीमध्ये घेतली सुई आणि इथे एक पांढरा आणि दोन लाल मोती घेतले आणि परत ह्या पांढऱ्या मोतीमधून सुई काढायची. आता इकडं ह्या बाजूला जसं बनवलं तसं ह्या बाजूला बनवायचं आहे. आता सुई त्या बाजूला घेऊन जाऊया आपण. आता इथं दोन लाल घ्यायचे सुरुवातीला. मोतीचं जसं डायरेक्शन येईल तसं कलर बद बदलतात बरं का. आपण इकडं सुरुवातीला पांढरे घेतले होते, आता इकडं दोन लाल घेतले सुरुवातीला अशा प्रकारे. आता सुई परत वरच्या बाजूला न्यायची. आता ह्या पांढऱ्या मोतीपर्यंत घेऊन जायची सुई आपण. आता इथे एक पांढरा मोती घ्यायचा, एक लाल मोती आणि एक पांढरा, असे तीन मोती घेतले आपण. आता इकडं पण एक वाढवायचं आहे आपल्याला चौकोन, ह्या पांढऱ्या मोतीपर्यंत आपण सुई घेऊन येऊया.
आता इथं तीन लाल मोती घ्यायचे आणि ह्या मोतीमधून सुई काढायची. आता इकडं कसं बनवलं तसं त्या बाजूला पण बनवायचं आहे. आता परत सुरुवातीला इथं एक लाल मोती घ्यायचा आणि एक पांढरा मोती घ्यायचा. वरच्या बाजूला पूर्ण लाल मोतीची बॉर्डर येणार आहे. आता परत सुई ह्या तिन्ही मोतीमधून काढायची आणि खालच्या ओळीच्या पांढऱ्या मोतीमध्ये घ्यायची. आता इथं आपण परत एक पांढरा मोती आणि एक लाल मोती घ्यायचा. ते ह्यामधून सुई काढायची. आता इकडं कसं शेवटला आपण तीन मोती घेतले होते तसं ह्या बाजूला करून घेऊया. पांढऱ्या मोतीमधून सुई काढायची आणि तीन लाल मोती घ्यायचे. परत ह्या पांढऱ्या मोतीमधून सुई काढायची. आता हे आपलं लक्ष्मीचं पाऊल तयार झालेलं आहे. आता आपल्याला ह्याचे बोटं दाखवायचे. आता सुरुवातीला अंगठा बघूया आपण कसं बनवायचा. वरच्या लाल मोतीमध्ये घेतली सुई आणि हे पाच वरचे बरोबर पाच मोती आलेले आहेत. तर शेवट पहिल्या मोतीमध्ये आपण घेतलं, त्यामध्ये तीन पांढरे मोती घ्यायचे. आपण प्रत्येक वेळेस जसं लक्ष्मीच्या पावलाला बनवले होते बोटं तसेच बनवायचे. एक लाल घेतला आणि परत तीन पांढरे घ्यायचे, तसे सात मोती घेतले आपण. तर परत ह्याच लाल मोतीमधून सुई इकडं काढायची काढायची बाहेर, ओढून घ्यायचं आहे चांगलं. हा अंगठा तयार झालेला आहे. आता हे सगळ्या मोतीमधून सुई काढायची बाहेर, कारण दुसरं बोट बनवायचं आहे आपल्याला. तर परत पुढच्या लाल मोतीमध्ये घ्यायची सुई. तर हा अंगठा म्हणून मोठा बनवला आपण. आता पुढचे आपण लहान बनवणार आहोत. तर सुरुवातीला दोन मोती घेतले पांढरे आणि एक लाल मोती घेतली आणि ह्या दोन मोतीमधून खालच्या दोन मोतीमधून सुई खालच्या बाजूने काढायची अशा प्रकारे. तर परत ह्या लाल मोतीमध्ये घेतली सुई. आता सुई आपण परत पुढच्या दोन मोतीमध्ये घेऊया वरच्या बाजूला. ही सरळ घ्यायचं नाही, आपण दोरा दिसतो म्हणून आपण वरच्या बाजूला घेतलेला आहे. आता इथे एक लाल मोती घालायची आणि परत दोन पांढरे मोती घालायचे. परत ह्या लाल मोतीमधून इकडं काढली सुई आणि परत पुढच्या ह्या सगळ्या मोतीमधून सुई काढून परत खालच्या लाल मोतीपर्यंत घेऊन जाऊया.
आता हे दोन आपण जसे पावलं बनवले तसे पुढचे पण आपण बनवून घेऊया तसेच. आता हे आपण पाची बोटं बनवून घेतलेले, अशी एक एक पाऊल आपण तयार करून घेतलेलं आहे आणि अजून एक पाऊल आपण तयार करून, आणि आता हे दोन्ही पाऊल आपण जोडणार आहोत. तर ते कसे जोडायचे बघूया आपण. आता जोडताना सुरुवातीला आपण आता जोडताना आपण खालून तिसऱ्या मोतीमधून सुई घेतलेली आहे, वरच्या बाजूने तिसरी मोती. आता इथं एक मोती घालायचा आहे लाल, आणि इकडून पण तसंच करायचं आहे, खालच्या तिसऱ्या मोतीमधून सुई वरच्या बाजूने अशी काढायची. मध्यभागी जोडले आपण इथं एक एक मोती घालून जोडलेला आहे. एक मोती घातला, परत एक लाल मोती घालायचा आणि परत त्याच मोतीमधून सुई काढायची आणि इथं चार मण्यांचं असं चौकोन तयार करून घ्यायचं. म्हणजे दोन्ही पावलं जोडले जातात. आता परत एकदा आपण सगळ्या मोती ह्या चौकोनामधून मोती काढूया. म्हणजे चार मण्यांचं चौकोन जे बनवलं आहे आपण जोडताना त्याच्यामधून परत एकदा सुई काढूयात, म्हणजे हे व्यवस्थित बसेल व्यवस्थित. दोन वेळा आपण काढून घेतलेला आहे. तर परत ह्या मोतीमधून काढूयात. म्हणजे हे चौकोन आपण दोन वेळा मोती दोरा काढून घेतल्यामुळे घट्ट व्यवस्थित बसलेला आहे. आता ही सुई आपल्याला वरच्या बाजूला घेऊन जायची. ह्या सगळ्या मोतीमधून सुई घेऊन आपण ह्या इथं ह्या मोतीपर्यंत सुई घेऊन जाऊयात वरच्या बाजूने. अशीच विणत सुई आपण वरच्या बाजूला नेऊयात, इथंपर्यंत घेऊन जायची. आता ही सुई आपण ह्या मोतीमध्ये घेतलेली आहे, खालच्या बाजूनी दोरा आलेला आहे आपला, हे पूर्ण इथंपर्यंत आपण नेली. आता इथं आपण दोन मोती घालायचे आणि परत इकडच्या ह्या पावलाच्या ह्या मोतीमधून सुई काढायची वर. तुम्हाला तिथं जोडताना कळेल बरोबर समोरच्या मोतीमधून. आता इथं आपल्याला परत ह्या दोन पांढऱ्या मोतीमधून सुई काढायची आणि ह्या पावलाच्या पण परत दोन मोतीमधून सुई काढायची. तर मोती घातलेला नाही आपण, फक्त दोरा काढलेला आहे. आता इथून आपण एक दोन मोतीमधून सुई काढून इथं गाठ मारून घेऊया. म्हणजे आपले दोन्ही जॉईंट केलेले पावलं तयार झालेले आहेत. म्हणजे अगोदर आपण एक एक पावलं करून ठेवत होतो, पण आता आपण हे दोन्ही जॉईंट केलेले आहेत आणि थोडे वेगळ्या प्रकारचे पावलं बनवायचा आपण प्रयत्न केलेला आहे. आता इथं आपण गाठ मारून घेऊया. अशा प्रकारे सुंदर असे हे दोन्ही पावलं तयार झालेले आहेत. तुम्हाला ठेवायला पण सोपं जाईल हे, की एक एक ठेवण्यापेक्षा हे जॉईंट पावलं ठेवलं म्हणजे व्यवस्थित वाटेल. आता ह्याच्या बाजूला ठेवण्यासाठी आपण असे छोटे काड्या करून घेतलेले आहेत. हे आपण मागच्या व्हिडिओमध्ये दाखवले आहेत, अगदी सिंपल आहेत ते. तर तुम्ही असे हे व्यवस्थित पावलं ठेवू शकता. आणि हे आपण घरासमोर रांगोळी काढताना असे रांगोळीने काढलेले असतात पावलं, तसे बनवायचा आपण प्रयत्न केलेला आहे. अशाच प्रकारचे हे आपण हळदी आणि कुंकाचे सेम डिझाईनमध्ये आपण फक्त लाल आणि पिवळा कलर वापरलेला आहे.
आणि ह्याच्यामध्ये आपण लाल आणि फक्त पांढरा वापरला आहे. तर मकर संक्रांतीला तुम्ही हे वाण म्हणून पण देऊ शकता किंवा ह्या गौरी गणपतीसमोर आपण ठेवण्यासाठी डेकोरेशन म्हणून पण चांगलं दिसतंय. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट्स बॉक्समध्ये मेसेज करा. व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि अशाच प्रकारच्या वेगवेगळ्या मोत्याच्या वस्तू पाहण्यासाठी Rupali Crafts या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.